एकलव्य भिल्ल समाज संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापिका अध्यक्षा सौ सुमित्राताई दशरथ पवार यांच्या आदेशानं आज उपविभाग अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं का कन्नड तालुका, त्याच्यानंतर खुलताबाद, त्याच्यानंतर पैठण, फुलंब्री, वैजापूर, गंगापूर या ठिकाणी ज्या पण ठिकाणी गायरान जमिनी ताब्यात घेऊन आणि सौर ऊर्जा प्लांट व गिरणाच्या अशा काही कंपन्या आहेत, या कंपन्या टाकण्यात येत आहे. तर याच्यामध्ये काही आदिवासी भिल्ल समाजाकडं व जय भीम समाज, त्याच्यानंतर तडी भील, मराठा, त्यानंतर असे बरेचसे समाज आहे का यांच्या जमिनी हे शासन ताब्यात घेऊन त्या ठिकाणी कंपन्या उभारण्यात येत आहे. पण एकलव्य भिल्ल समाज संघटना संस्थापिका अध्यक्षांचं असं म्हणणं आहे की 50, 80-85 वर्षापूर्वी ज्यावेळेस या जमिनी आम्ही करत होतो, तेव्हापासून तालुक्यामध्ये एक अशी स्थिती निर्माण झाली का आम्हाला स्वतःला ज्या जमिनी आम्ही करत येऊ राहिलो आता लोक, तर आम्हाला कोणाकडं हात फैलवण्याची बारी आली नाही. पण शासन जणू असं वागत आहे की काही वेळेस आम्हाला कटोरे घेऊन आणि बसायला लावणार आहे. तर आमच्या समाजावर एवढा अन्याय करू नका असं आमचं म्हणणं आहे. त्यानंतर ह्या जमिनी जर आम्हाला आमच्याकडून हिसकून घेतल्या तर याच्यानंतर ज्या खोट्यांनी खोट्या गुन्हे दाखल होत होते आमच्यावर चोऱ्या चपाटीचे, ते याच्यानंतर आम्ही नक्कीच करून दाखवणार. तुम्ही तरी चुकीचे गुन्हे दाखल केलेत आमच्यावर चोऱ्या चपाटीचे, पण इकडून पुढे या जमिनी जर आमच्या हातातून गेल्या तर आम्ही हे खरं करून दाखवू. आणि या निवेदनाचं वैशिष्ट्य एक आहे का एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या वतीने येणाऱ्या 17/2/2025 सोमवारी किशोर नाका या ठिकाणी रस्ता रोक आंदोलन करण्यात येणार आहे. आणि अख्ख्या हे तालुक्यातील नाही तर महाराष्ट्रभरमधून आदिवासी भिल्ल समाज इकडं हजारोच्या संख्येने उतरणार आहे. याची दक्षता आपण प्रशासनाला घ्यायला लावलेली आहे. आणि राहिली ही जमिनींची गोष्ट, तर याच्यानंतर निवेदन दिल्यानंतर बी जर तिथं JCB वगैरे गाड्या गुड्या जर आल्या व दामदट्टी करण्यात आली तर या ठिकाणी एकलव्य भिल्ल समाज संघटना शांत बसणार नाही व इथला आदिवासी समाज हा शांत बसणार नाही, याची दक्षता घ्यावी. जय एकलव्य, जय आदिवासी.